आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News.
नमस्कार, मी अन्वर महमूद पठाण. आज मी येरवडा प्रभाग मधनं मी फॉर्म भरलेला आहे, येरवडा गांधीनगर प्रभागमधनं. आणि जे भ्रष्टाचार आहे, जे येरवड्यात चाललेले, त्याच्यासाठी मी काम करत, जे माझ्या माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी मी काम करतोय. सतत 5 वर्ष आले, जनता मला बघती, हे मी काम करतोय आणि मला माहिती आहे, मला संपूर्ण विश्वास आहे येरवड्यावर की हे मला न्याय देतील, परत परत ते चेहरे आणणार नाही आणि याचा मला न्याय देतील याचा पूर्ण मला भरोसा आहे.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवार आहे?
मी शरद पवार चंद्र गट यांच्याकडून मी तुतारीकडून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट मधून मी तुतारीकडून लढत आहे.
पॅनलमध्ये कोण कोण आहे?
पॅनलमध्ये मी स्वतः अन्वर पठाण, अजित गंगावणे, आपलं देवकर, संध्या देवकर आणि विल्सन चंदेवाल यांची मिसेस.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.